SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
या 14 रुग्णांच्या घरवापसीनंतर शुक्रवार दिनांक 3 जुलै रोजी पुन्हा 7 रुग्णांनी कोरोनावर यशस्वीरित्या मात केली असून त्यांचीही टाळ्यांच्या गजरात घरवापसी करण्यात आली. त्यामुळे कोरोनाबाधित रुग्णांवर यशस्वी उपचार करणाऱ्या आरोग्य विभागाचे अधिकारी व सेवकांचा उत्साह व मनोबल वाढल्याचे दिसत आहे. गुरुवार दिनांक 2 जुलै रोजी 14 तर शुक्रवार दिनांक 3 जुलै रोजी 7 जण कोरोनामुक्त करण्यात सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य विभागाला घवघवीत यश मिळाल्याने सर्वांचे मनोबल वाढले असून या सर्वांची घरवापसी करताना सर्व डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह दिसत होता. मात्र वाढत असलेल्या रुग्णसंख्येबाबत चिंता व्यक्त करावी की कोरोनावर मात करून योग्य उपचार घेऊन बरे होणाऱ्या रुग्णांबाबत आनंद व्यक्त करावा, अशा दुविधा मनस्थितीत सध्या आरोग्य विभाग व प्रशासन असल्याचे दिसत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्हाला 8 दिवस झाले पॉझिटिव्ह येऊन, आज आम्ही निगेटिव्ह झालो आहे. 8 दिवस आमची भरपूर काळजी घेतली हॉस्पिटलने.
आम्ही 8 दिवसापासून तिथं पॉझिटिव्ह म्हणून ॲडमिट होतो. आमची इथं खूप काळजी घेण्यात आली. तिथं सर्व काही व्यवस्थित होतं. गोळ्या औषधं सर्व वेळच्या वेळ देत होते. आता आम्ही बरे होऊन घरी चाललेलो आहे.
आमचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्यावर आम्हाला खूपच टेन्शन आलं होतं. आम्हाला दुसऱ्या पॉझिटिव्ह वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं. नंतर मग आमची खूप काळजी घेतली इकडच्या लोकांनी. म्हणजे 2 टाईम चहा वगैरे सगळं खूप म्हणजे घरच्यांसारखी काळजी घेतली हॉस्पिटलमध्ये. बस thank you. आरोग्य सहभागांचे आभार मानते. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार. आज आपण बघितलं की सिन्नर DCHCमधून आणखी 9 रुग्णांना आपण कोरोनामुक्त झाल्यानंतर डिस्चार्ज करत आहोत. तसं दिवसेंदिवस ही रुग्णांची संख्या वाढतच चाललेली आहे आणि आता सिन्नरमध्ये जो काही आपण म्हणतोय की लोकांनी स्वयंस्फूर्तीने जो काही बंद पाळण्याचा निर्णय घेतला आहे, या अनुषंगे हा निर्णय एकदम चांगला आहे आणि लोकांनी सर्वांनी आपल्या घरातल्या व्यक्तींची आणि स्वतःची काळजी अधिक काटेकोरपणे घेण्याची गरज आहे. आज जे काही आपण 9 रुग्ण सोडलेले आहेत तर त्यामध्ये काही ठाणगाव भागातील तसेच धुळवड आणि रेणुकानगर या भागातील रुग्ण हे डिस्चार्ज घेऊन घरी परतत आहेत.
घरी गेल्यानंतरही त्यांनी काय काळजी घ्यायची आहे किंवा पुढील 14 दिवस कोणत्या प्रकारे त्यांनी म्हणजे काय सूचनांचे पालन करायचे आहे या संदर्भात आपण त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जी काही कोरोनाची जनजागृती कोरोनाविषयी होत आहे त्यातून मला असं वाटतं नागरिकांनी स्वतःची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कोरोनावर लवकरात लवकर कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यामध्ये यशस्वी होऊ असे मला वाटते. धन्यवाद.